परभणीमधून धक्कादायक आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. परभणी तालुक्यातील माळसोत्रा गावामध्ये मंगळवारी सायंकाळी एकादशी सप्ताहानिमित्त भाविकांना प्रसाद म्हणून भगरीचे वाटप करण्यात आले आणि ही भगर खाल्ल्यानंतर काही वेळानेच अनेकांना उलटी, जुलाब, चक्कर येणे असे प्रकार हे सुरू झाले आहेत आणि या भगरीमुळेच नागरिकांना विषबाधा देखील झाल्याची माहिती समोर येत आहे. नागरिकांना त्रास होऊ लागला असल्यामुळे नागरिकांनी तसेच भाविकांनी उपचारासाठी परभणी गाठली आहे. रुग्णांच्या प्रकृतीप्रमाणे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी हे स्थलांतरित करून उपचार देखील त्यांच्यावर आता केले जात आहेत.
औषधाचा पुरेसा स्टॉक आहे. त्याचबरोबर सोन्ना गावामध्ये DHO यांची टीम, 7 डॉक्टर त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. त्या ठिकाणी काही पेशंटला इमिजिएट ट्रीटमेंट दिलेली आहे. त्यापैकी कोणीही क्रिटिकल झाल्यास त्याला इमिजिएट रेफर करून या ठिकाणी कॅज्युअल्टीमध्ये आणणार आहोत. सद्यस्थितीत सिच्युएशन सर्व अंडर कंट्रोल आहे, कुठलाही अडचण नाही आहे. औषधं पुरेसे आहे. सर्व डॉक्टर्स, त्यांचे स्टाफ, सर्व ग्राउंड लेवलचा स्टाफ, पोलीस बंदोबस्त पुरेशा प्रमाणात आहेत. सद्यस्थितीत अडचण नाही आहे. परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. स्वतः SP साहेब आणि डॉक्टर मॅडम, सर्व त्यांची टीम, DHO या ठिकाणी उपस्थित आहे.